परमपवित्र पावन जी या भवसागरातून आपल्याला पार करणारी आहे, अनंत पापापासून दुःखापासून ही दूर करणारी ही श्रीमद भागवत रूपी कथा पंचक्रोशीच्या या अडुसष्टाव्या तळवली या गावातल्या या सप्ताहामध्ये या ठिकाणी संपन्न होत आहे. आणि गेल्या चार दिवसात आजचा हा पाचवा दिवस आहे, सॉरी सहावा दिवस आहे. आणि सहा दिवस कुठे कसे गेले हे काही आपल्याला कळलेलं नाही. नक्कीच भगवान परमात्म्याच्या या चिंतनामध्ये, त्यांच्या संकीर्तनामध्ये, गुणांमध्ये, चरित्रामध्ये नक्कीच आपण त्या ठिकाणी आपल्या मनाला, बुद्धीला तुम्ही नक्कीच या प्रवाहामध्ये झोकून दिलंच असेल. आणि खरंच आहे, परमार्थामध्ये झोकूनच द्यावं लागतं. झोकून दिल्याशिवाय परमात्म प्राप्त होत नाही. बरं, जोवरी तुम्हा मागिलांची आस तोवरी उदास होऊ नका. तुम्ही इतिहास पाहताय, सर्व राजे, ध्रुव आख्यान तुम्ही बघितलं, पांडव बघितले, या भारताचा राजा धृतराष्ट्र तोही, सर्वांनी या ठिकाणी सर्व टाकून परमात्म पथाकडे ते प्रवृत्त झाले. ज्ञानोबाराय वर्णन करतात, अठरा भार वनस्पती फुली फळी ओळती, बावित्या पोखरणी नदी गंगा वाहती, ज्या घरी कुलस्त्रिया राज्य राणी व संपत्ती, हे सुख सांडोनिया कासया योग सेवेती. काही वेडे नव्हते ते. संपूर्ण जे राज्य होतं, अनुकूल राज्य, अनुकूल स्त्रिया, अनुकूल प्रजा, सर्व भोग त्या ठिकाणी मनाप्रमाणे उपलब्ध असणारे. पण एवढ्या सगळ्या भोगांना टाकून ही राजे मंडळी, म्हणजे भिकारी पण नाही आहेत. या भागवतामध्ये किंवा कुठल्याही इतिहासामध्ये भिकाऱ्याचं वर्णन आलेलं नाही. सगळे श्रीमंत राजे आहेत बरं. कारण का भिकाऱ्याचा इतिहास होऊच शकत नाही. काय इतिहास असणार भिकाऱ्याचा, लक्षात घ्या. म्हणून समर्थ जे आहेत त्या समर्थांनी टाकलेल्याच या ठिकाणी काय आहे, या सुंदर सुंदर कथा आहेत, लक्षात घ्या. अज आहे, नभ आहे, दिलीप आहे, खटवांग आहे, ही सगळी मंडळी जी आहेत तुम्ही ऐकताय, श्रवण करतायत, शेवटी सगळं त्या ठिकाणी टाकून परमात्म पथाकडे. परीक्षित सुद्धा सात दिवसात मला तक्षक नावाचा सर्प चावून माझा मृत्यू होणार आहे हे जसं त्यांनी ऐकलं तसं सर्व राजपाट टाकलं, मुलाला बसवलं आणि साधू संतांच्या सानिध्यात येऊन बसले. परिणाम चमत्कार बघा, तुम्ही जेव्हा सन्मुख होतात, परिपक्व होतात, आपोआप त्या ठिकाणी संत तुम्हाला त्या ठिकाणी भेटतात. ऐसी कर्म साम्य दशा जेत होय विरेशा तेत श्रीगुरु अपैसा भेटेची गा. भेटतो बरं. आणि दोन दिवसापूर्वी मी तुम्हाला सांगितलं होतं की संतांचे संगती मनोमार्गे गती. संतांची संगत पाहिजे. संगत संतन की करले, है की नाही? सगळं या जगामध्ये मिळू शकतं.